Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम electronics and batteries. संपर्क 9325422232 आणि 7709805905. 13 डिसेंबर रोजी राहुरी तालुक्यातील दरडगाव परिसरामधील घाटाजवळील जंगलामध्ये भाऊसाहेब ब्राह्मणे यांचा मृतदेह आढळून आला होता. त्यांच्या खिशामध्ये सापडलेल्या चिठ्ठीवरनं त्यांना आत्महत्येस प्रवृत्त केल्याचं सिद्ध झालंय. त्यावरनं चार जणांवरती आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भाऊसाहेब कचरू ब्राह्मणे हे मयत व्यक्तीचं नाव आहे. ते राहुरी तालुक्यातील चिंचोली फाटा इथे राहत होते. ते 9 डिसेंबर रोजी सकाळी काहीही न सांगता घरामधनं निघून गेले होते. त्यांच्या नातेवाईकांनी 12 डिसेंबर रोजी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये हरवल्याची तक्रार देखील दाखल केली होती. परंतु 13 डिसेंबर रोजी तालुक्यातील दरडगाव परिसरामध्ये त्यांचा मृतदेह आढळून आलाय. त्यांच्या खिशामध्ये सापडलेल्या चिठ्ठीवरनं त्यांनी आत्महत्या केल्याचं निष्पन्न झालं होतं. भाऊसाहेब ब्राह्मणे हे सेवानिवृत्त बँक कर्मचारी होते. सेवानिवृत्त झाल्यानंतर मिळालेले 20 लाख रुपये आणि 1 एकर जमीन नावावरती करून घेण्यासाठी त्यांचा छळ करण्यात आला आणि या छळाला कंटाळून भाऊसाहेब ब्राह्मणे यांनी आत्महत्या केली आहे. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यामध्ये चार जणांच्या विरुद्ध आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. घटनेनंतर पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल पवार, पोलीस उपनिरीक्षक समाधान फडोळ तसेच हवालदार सतीश आवारे, जानकीराम खेमनर, सूरज गायकवाड, राहुल यादव, सोमनाथ जायभाय, बाबासाहेब शेळके, अशोक शिंदे, पोलीस नाईक प्रमोद ढाकणे तसेच सचिन ताजने, रवी पवार, सतीश कुराडे, थोरात, महिला पोलीस नाईक वृषाली कुसळकर, श्रीरामपूर येथील मोबाईल सेलमधील पोलीस नाईक सचिन धनत तसेच संतोष दरेकर, रामेश्वर वेताळ आदी पोलीस पथकानं या घटनेमधील आरोपी वर्षा विशाल ब्राह्मणे तसेच चंद्रकांत दादा मोहोळ, सुनील उर्फ पिंट्या एकनाथ ब्राह्मणे यांना या गुन्ह्यामध्ये अटक केली आहे. मात्र आरोपी राजेंद्र दगडू भोसले पसार झाला आहे. पोलीस पथकाकडनं त्याचा शोध सुरू आहे. पकडलेल्या आरोपींना न्यायालयाच्या समोर हजर केलं असता 16 डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी त्यांना सुनावण्यात आली आहे. दरम्यान पुढील तपास राहुरीचे पोलीस पथक करत आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.